चला तर मंडळी, काय दिसते मस्त असं झटपट बनणारा आईस्क्रीम आज आपण बनवतोय. त्याचबरोबर कोकोनट बर्फी कशी बनवायची, जसं की बटरस्कॉच चक्की असते त्याचप्रमाणे चक्की बनवून कोकोनट आईस्क्रीम कसं बनवायचं ते पाहणार आहोत. Welcome back to my channel Sarikas रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे बघा, हे आहे कोकोनट आईस्क्रीम म्हणजेच खोबऱ्याचं आईस्क्रीम. खूप टेस्टी चविष्ट असं आईस्क्रीम आहे. तुम्ही बघू शकता बाहेरचं व्हॅनिला आईस्क्रीम सुद्धा फिक्कं पडेल या पद्धतीचं हे आईस्क्रीम आहे. बनवायला अगदी सोपं, साधं आणि कमी साहित्यात झटपट अशी ही रेसिपी आहे. जर रेसिपी आवडली तर जाता जाता एक लाईक नक्की करून जावा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी एक नारळ घेतलेला आहे, त्याचबरोबर व्हिप क्रीम आहे एक कप आणि कंडेन्स मिल्क. तर बघा हे नारळ जो आहे तो ओला नारळ आहे, जसं की पाणी पिण्यासाठी जो नारळ असतो तो, त्यातलं आपल्याला खोबरं काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक कप व्हिप क्रीम घेतली आणि कंडेन्स मिल्क. तर खूप कमी साहित्यात झटपट असं आपलं आईस्क्रीम तयार होतंय. चला तर मी हे खोबरं बघा चम्मचच्या साह्याने काढून घेते. कवळं असेल तर अगदीच चांगलं, हे थोडंसं निब्बर होतं. पाण्याचा नारळ घ्या, सुक्कं खोबरं न घेता पाण्याच्या नारळाचं खोबरं घ्यायचं आहे. बघा मी खोबरं सगळं असं चम्मचच्या साह्याने काढून घेणार आहे आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे जे खोबरं आहे ते मी चम्मचच्या साह्याने काढून घेतले आणि एका भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. आता ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायच्यात, जसं की आपल्याला मिक्सरला बारीक करता येईल. ह्या साईडला जे पिवळा दिसतंय ते काढून घ्यायचे. बघा मी मिक्सरला तुकडे करून बारीक करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा कप दूध टाकायचे. दूध टाकल्यानंतर परत एकदा फिरवून घ्यायचे, म्हणजेच की नारळ खोबऱ्याचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. चला तर मी मिक्सरला आता ते फिरवून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपण सगळ्यात पहिलं एक कप जी व्हिप क्रीम घेतलेली आहे ती घेऊया. ह्यापासून एक किलो आईस एक किलो किंवा एक लिटर असं आईस्क्रीम तयार होतं. चला तर मी बीटरच्या साह्याने थोडंसं फेटून घेते. तुमच्याकडे जर बीटर नसेल तर तुम्ही हँड मिक्सीने फेटू शकता किंवा मिक्सरलाही फेटू शकता. तर हँड मिक्सीने ज्यावेळेस हँड मिक्सीने क्रीम फेटून घेता त्यावेळेस खालती एका भांड्यामध्ये बर्फ घ्यायचा आहे आणि फिरवून घ्यायचे. बघा आपण कंडेन्स मिल्क घेतलेला आहे. एक वाटी किंवा एक कप व्हिप क्रीम घेतली तर पाऊण वाटी आपण कंडेन्स मिल्क घेतलेला आहे. आणि हे जे खोबऱ्याचं दूध बनवलंय ते टाकून घ्यायचे. बघा जास्ती पातळ प्रमाणात नाही बनवलेलं, घट्ट असंच दूध आहे हे. हे दूध ह्याच्यामध्ये टाकायचे. दोन ते तीन थेंब व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे. व्हॅनिला इसेन्स ऑप्शनल आहे, पण तरी पण टाकलं तर टेस्ट छान लागते. आणि आता हँड मिक्सीच्या साहाय्याने आपण परत फिरवून घेणार आहोत, बीट करून घेणार आहोत. बघा छान असं डबल फुलेपर्यंत आपल्याला आईस्क्रीम बीट करून घ्यायचंय. आता जे हे आईस्क्रीम आहे ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर फेटायची गरज नाही, एका वेळेसच फेटून तुम्ही ही व्हिप क्रीम आणि कंडेन्स मिल्क फ्रीजमध्ये भर डब्यात भरून ठेवू शकता. तुमचं आईस्क्रीम मस्त असं तयार झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जे आहे ते आपण बटरस्कॉचला जशी बर्फी बनवतो तशीच कोकोनट बर्फी आज आपण बनवणार आहोत. सगळ्यात पहिलं बघा त्यासाठी घेतलेलं आहे एका तडका पॅनमध्ये तूप. तूप वापरायचं आहे, तेलाचा वापर करायचा नाही. तर बघा त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं हे खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे केलेले होते ओल्या, ते टाकून तळून घेणार आहे. सगळ्यात पहिलं खोबऱ्याचे तुकडे तळायचे आहेत, कारण त्याला तळायला थोडासा वेळ जातो आणि ओले ओला खोबरं असल्यामुळं वेळ घेतं. चला तर मी अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये टाकून छान असं कडक खोबरं होईपर्यंत करून घेणार आहे. इथे व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. तर खोबरं छान असं तळून झालं की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये काजू, बदाम, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, पण मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. बघा तेही चांगले लालसर होईपर्यंत तुपात तळून घ्यायच्यात. आता जे राहिलेलं तूप आहे त्याचंही काय करायचं ते मी व्हिडिओमध्ये सांगते. बघा गॅसवरून थोडंसं वर पकडून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायच्यात. आता मी गॅस बंद करते. आपलं स छान असं ड्रायफ्रूट्स तळून तयार झालेलं आहे. एक मी कढई घेतली आहे, नॉनस्टिकची कढई घ्या किंवा कोणतीही कढई घ्या. त्याच्यामध्ये बघा दोन चम्मच साखर टाकलेली आहे. दोन चम्मच साखर टाकल्यानंतर ती पूर्ण कॅरेमल होईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायची आहे. थोडीशी कॅरमल व्हायला लागली की आपल्याला पुढची कृती करायची. बघा इथेही व्हिडिओ मी फास्ट केलेला आहे. चला तर आता आपली शुगर जी आहे किंवा साखर जी आहे ती कॅरमल व्हायला लागलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते टाकायचेत. बघा आहे अशा तुपात जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले तसंच टाकायचे आहेत. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचंय. बघा हे तूप आणि साखरमध्ये छान असं एकजीव एकत्र करून घ्यायचंय, म्हणजेच कलर पण खूप छान येतो ड्रायफ्रूट्सला. जसं की आपण बटरस्कॉच आईस्क्रीमसाठी बनवून बनवून घेतो त्याप्रमाणेच बनवून घ्यायचे. बघा तुपामध्ये छान असे साखर आणि काजू बदाम खोबरं छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण ह्यातलं जे तूप राहिलेलं आहे तर आपण झाऱ्याच्या साह्याने हे काढून घ्यायचे. बघा मी एका झाऱ्याच्या साह्याने प्लेटमध्ये काढून घेते. आणि जास्ती कडक बर्फी आपल्याला बनवायची नाही, थोडीशी नॉर्मल आपली जशी बर्फी असते ना किंवा गुडदानी म्हणतो त्या प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचे. चला तर आपले ड्रायफ्रूट्स तळून झालेत आणि मी एका साईडला प्लेटमध्ये काढूनही घेतलेले आहेत. थोडंसं थंड होऊ द्यायच्यात. गरम ड्रायफ्रूट्स चक्की जी आहे ती अजिबात आईस्क्रीममध्ये टाकायची नाही, थंड व्हायला ठेवून द्यायची. बघा कलर किती सुंदर आलेला आहे ते तुम्ही पाहू शकता.
चला तर आता आपलं आईस्क्रीम रेडी आहे. कसं रेडी करायचं तेही तुम्हाला दाखवले. बघा एवढ्या प्रमाणात व्हिप क्रीम मी फेटून घेतलेली आहे. आता मी सगळ्यात पहिलं एका पॅक बंद प्लास्टिकच्या डब्यामध्ये हे जे आहे आईस्क्रीम ते टाकून घेते. बघा सर्व साईडनी फिरवून घ्यायचे, एकसारखं करून घ्यायचे आणि जी आपण कोकोनट बर्फी केलेली आहे ती ह्याच्यावरती टाकून घ्यायची आहे. एकदम खाताना अशी क्रंची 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 लागते आणि खायलाही टेस्ट देते त्याच्यामुळं. चला तर मी सर्व बघा सुट्टे तुकडे करून ह्याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला हवे आहेत तेवढं कमी जास्ती प्रमाणात तुम्ही टाकू शकता. हा झाला एक लेअर आणि आणखी आपल्याला एक लेअर देऊन ठेवून द्यायचा आहे. बघा मला खूप हवं होतं म्हणून मी ही कोकोनट बर्फी जी आपण बनवलेली आहे ड्रायफ्रुट्सची ती टाकून घेतली. आता राहिलेलं आईस्क्रीम होतं ते वरून टाकायचे आणि सगळं एकसारखं प्लेन करून ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये. हे आईस्क्रीम सेट व्हायला कमीत कमी सहा ते सात तास लागतात किंवा शक्यतो तुम्ही संध्याकाळी बनवून ठेवा आणि सकाळी खायला दुपारी खायला घ्या. एक नंबर आईस्क्रीम होतं. काय होतं दुपारी बनवून ठेवलं तर फ्रीज सारखा चालू बंद उघडझाक केलं की आईस्क्रीम सेट व्हायला वेळ घेतं. तर वेळ असेल तर तुम्ही संध्याकाळी बनवून ठेवा. हे आईस्क्रीम तीन तुम्ही कितीही दिवस बनवून ठेवू शकता. एक साधारण दहा ते पंधरा दिवस आईस्क्रीम छान राहतं आपल्या फ्रीजरमध्ये. बघा अशा पद्धतीने मी पूर्ण एक एकसारखं करून घेणार आहे आणि आईस्क्रीम सेट व्हायला ठेवून दिले. आता सहा तास झाले तर आता आपण सेट झाले की नाही एकदा चेक करूया. बघा मी डब्बा काढून घेतलेला आहे. आता डब्बा खोलून बघते की आईस्क्रीम आपलं छान असं सेट झालेलं आहे. सहा तासामध्ये एकदम परफेक्ट आईस्क्रीम सेट झालंय. आपण जे पहिलं व्हॅनिला आईस्क्रीम दाखवलेलं आहे ते व्हॅनिला आईस्क्रीमला सोळा तास सेट व्हायला लागतात आईस्क्रीम तयार व्हायला. तर हे आपण फक्त सहा तासामध्ये आईस्क्रीम तयार केलेलं आहे व्हिप क्रीमचं आणि कोकोनटचं. बघा एकदम असं बाहेरचं जसं आईस्क्रीम असतं त्या प्रकारे हे आईस्क्रीम दिसते. तुम्हाला मी चम्मचनी काढतानाच दिसत असेल. बघा ह्या चम्मचच्या साह्याने मी असं आईस्क्रीम काढून घेते. एकदम सोपं साध्या पद्धतीचं कोकोनट आईस्क्रीम आहे. हा फ्लेवर कधी पण तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर वाळलं खोबरं हवं असेल, वाळ्या खोबऱ्याचं बनवायचं असेल तर तुम्ही त्याचा पाठीमागचा सगळा भाग काळपट जो असतो तो काढून घ्या आणि पाण्यामध्ये भिजत टाका आणि त्यानंतर मिक्सरला एकदम चांगली पेस्ट करून घ्या. काळा भाग जर ह्याच्यामध्ये वापरला तर आपल्या आईस्क्रीमला थोडंसं तेल सुटलं जातं, त्याच्यामुळे शक्यतो ओलं खोबरं घ्या, नसेल तर अशा पद्धतीने सांगितल्या पद्धतीने तुम्ही वाळलं खोबरं घ्या.
बघा किती सुंदर असं आपलं कोकोनट आईस्क्रीम तयार झालंय. आणि हे जे वरचे क्रंच आहेत ते मी डेकोरेशनसाठी थोडेसे ठेवले होते, ते दाखवलेले आहेत. बघा तुम्हाला समजत असेल कसं मस्त दिसतंय. बाहेरच्या आईस्क्रीमपेक्षा स्वस्त आणि मस्त खाण्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर जाता जाता एक लाईक करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.